तिला हजर केलं होतं, काय युक्तिवाद झाला आणि काय कोर्टाने कारवाई झाली?
आमचं जरा बूम बरोबर लगा आमचं मोबाईल.
कोर्टामध्ये MCR झालेला आहे आरोपीला आणि त्याच्यामध्ये 3 आरोपी त्यांना पाहिजेत. मुख्याध्यापिका, संस्थेचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी त्यांना पाहिजे असलेले आरोपी आहेत. त्यांना त्यांनी आरोपी बनवले आणि सेक्शन ॲड केलेले कलम 6 आणि 21 नुसार. कलम 6 मागच्या FIR मध्ये लावला नव्हता, तो ॲड ऑन केलेला आहे. आमची पण तीच मागणी होती की सेक्शन 6 हे लावलं नव्हतं, परंतु ते आता पोक्सो ॲक्टनुसार ते सेक्शन 6 लावलेलं आहे.
पोलीस कोठडीची मागणी केली होती का तुम्ही?
पोलीस कस्टडी आम्ही मागणी केली होती, परंतु त्यांनी रिपोर्टच पोलिसांनी MCRचा आणलेला होता.
सेक्शन 6 चा महत्व काय आहे?
त्यामध्ये पनिशमेंट दिलेली आहे त्यांना 20 वर्ष किंवा जास्तीत जास्त लाईफ इम्प्रिझनमेंट पनिशमेंट आहे.
न्यायालयीन कोठडी किती दिवसाची?
14 दिवसाची न्यायालयीन कोठडी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.